Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
साई आधार आणि डी.वाय. पाटील हॉस्पिटलच्या संयुक्त मोफत आरोग्य तपासणी शिबिरात नागरिकांचा मोठा प्रतिसाद. 15 लाखांचे उपचार मोफत. karjat येथे आरोग्य शिबिरात मोफत नेत्र, हृदय, त्वचा, बालरोग उपचार, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि प्रसूती सेवासुद्धा मोफत. साई आधार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि डी.वाय. पाटील हॉस्पिटल नेरूळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालले. या शिबिराचे आयोजन साई आधार हॉस्पिटलचे डायरेक्टर shekhar रघुनाथ borade यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या मोफत आरोग्य शिबिरामध्ये जनरल मेडिसिन, कान, नाक, घसा, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, नेत्ररोग, हाडांचे तज्ज्ञ, हृदयरोग यांच्या तज्ज्ञांनी तपासणी केली आणि विशेष म्हणजे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार, सर्व गर्भवती मातांसाठी मोफत प्रसूती सेवा सुद्धा या शिबिरात प्रदान करण्यात आल्या. गौरवाची बाब म्हणजे 300हून अधिक नागरिकांनी याचा लाभ घेतला. अंदाजे 15 लाख रुपयांचे उपचार पूर्णपणे मोफत झाले. प्रधानमंत्री योजना कार्ड नसतानाही अनेकांना मोफत आरोग्य सेवा दिल्या गेल्या. सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळवून देण्यासाठी साई आधार आणि डी.वाय. पाटील हॉस्पिटल यांनी घेतलेले हे सामाजिक पाऊल अत्यंत कौतुकास्पद आहे. आरोग्य सेवा शिबिरात सहभागी होणाऱ्यांनी समाधान व्यक्त करत केंद्राचे आभार मानले आहेत. पुढील मोफत शिबिरासाठी संबंधित हॉस्पिटलशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
नमस्कार, मी shekhar रघुनाथ borade, sai aadhar hospital संचालक. आमच्या sai aadhar hospital तसेच डी.वाय. पाटील या हॉस्पिटल, दोन्ही हॉस्पिटल मिळून आम्ही एक संयुक्त विद्यमानाने एक आजचा कॅम्प राबवला आहे. या कॅम्पमध्ये विविध प्रकारचे शस्त्रक्रिया तसेच आभा कार्ड हे आपण फ्री करणार आहोत. जे शासनामार्फत आपल्याला ज्या स्कीम येतात त्या टोटली डी.वाय. पाटील या हॉस्पिटलमध्ये फ्री होणार आहेत. त्यासाठी आपल्याला 1 ते 10 तारखेपर्यंत महिन्याच्या आपल्याला रजिस्ट्रेशन इथे करायचे आहे. महिन्याच्या 10 तारखेला बस इथून आपण बसची सुविधा सुद्धा करत आहोत. तसेच आज जे पेशंट या कॅम्पमधून निघतील त्यांच्यासाठी आपण येत्या 19 तारखेला sai आधार हॉस्पिटलमधून डी.वाय. पाटील हॉस्पिटल येथे जाण्यासाठी बसची सुविधा उपलब्ध करत आहोत. ज्यांना ज्यांना या स्कीमचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी आपल्या sai aadhar hospital येथे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
साई आधार आणि DY. Patil hospital यांच्यावर आपण आज जे आरोग्य शिबिर येथे भरलेलं आहे, तर आपण काय सांगू शकतो?
मी कीर्तिराज खैरे, DY. Patil hospital वैद्यकीय अधिक सोशल वर्कर आणि आम्ही आज साई आधार मल्टिपल हॉस्पिटल आणि DY. Patil hospital आणि संयुक्ताने आज आम्ही दहिवाळ गावामध्ये आज मोफत आरोग्य शिबिर राबवलं आहे. ह्या शिबिरामार्फत मी कर्जतवासियांना आवाहन करीन की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. ह्या शिबिरामार्फत लोकांना विविध प्रकारचं स्क्रीनिंग करून देणार, जसं डोळ्यांचे शस्त्रक्रियांसाठी स्क्रीनिंग करून मिळेल, त्वचा रोगचे डॉक्टर आहेत, हड्डीचे डॉक्टर आहेत, त्वचा रोग आहे, हृदयरोग आहे, या अशा माध्यमातून तपासणी करून इथून ज्या लोकांना शस्त्रक्रिया वगैरे करण्यासाठी जर पुढे फ्युचर मध्ये काही तपासण्या करायच्या असतील त्यांना DY. Patil हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी इथून बसची व्यवस्था करून दिलेली आहे. त्या बसमधून मार्फतमधून प्रत्येक रुग्णांना रेशन कार्ड आणि आधार कार्ड मार्फत योजनेच्या अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. आमच्या हॉस्पिटलमध्ये ज्या शासकीय योजनेच्या अंतर्गत ज्या योजनामधून त्यांचा उपचार करून दिले जाईल, तसेच जे शासनाच्या अंतर्गत होणार नाही, तसंच आमच्या अध्यक्ष विजय पाटील सर यांच्या योजनेच्या अंतर मार्गदर्शनातून त्यांना आम्ही अल्प दरात आणि मोफत शस्त्रक्रिया करून देऊ. तसेच ज्या लोकांना शस्त्रक्रिया वगैरे तपासणीसाठी पुढील उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये DY. Patil हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी येत्या 19 तारखेला sai aadhar hospital येथून मोफत बस सेवा देण्यात येईल. तसेच त्यांना तिथून घेऊन गेल्यानंतर जिथे काही शस्त्रक्रिया करायच्या असतील त्या महात्मा फुले योजना, विजय पाटील योजना, या विविध योजनेच्या मार्गातून आम्ही त्यांना मोफत शस्त्रक्रिया आणि उपचार करून देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
या हॉस्पिटलमध्ये आज कितवा कार्यक्रम आहे तरी पण मोफत आरोग्य शिबिराचा?
हा सध्या तर sai aadhar hospital तर्फे आणि DY. Patil हा आमचा पहिल्यांदाच प्रयत्न आहे आणि आम्ही याच्या पुढे फ्युचरमध्ये कंटिन्यूस असं 6-6 महिन्यात आम्ही करण्याचा प्रयत्न करून लोकांना त्याचा लाभ मिळेल त्या दृष्टिकोनातून.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.